नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज आपल्या लाडक्या मथुरचा फेरा टाकलेला आहे. त्या फेऱ्याची व्हिडिओ तुम्हाला देखील मी बाजूला इथे देणारच आहे. तर नक्कीच जो आपला हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपला मथुर आता लवकरच घाटावर देखील येणार आहे आणि आपल्या लाडक्या मथुर 1001चं फेरा काढलेला आहे. तो फेरा काढलेला आहे पोलीस दादा म्हणून ज्याचं नाव आहे, त्या नंदीसोबत आपल्या लाडक्या मथुरचा फेरा काढलेला आहे. चांगला पळाला आपला मथुर आणि नक्कीच आज मथुरचा तुफानी फेरा झाला आणि त्या तुफानी फेऱ्यामध्ये आपला मथुर चांगला पळाला आणि मथुर आपल्याला घाटावर पळताना दिसणार आहे ते म्हणजे 9 तारखेला. तर भावांनो, 9 तारखेला फॉर्च्युनरचं मैदान आहे, तर त्या मैदानासाठी आपला मथुर सज्ज झालेला आहे. मथुरचा पायरा देखील टॉपचा असणार आहे. तर नक्कीच मथुर आता आजारपणातून उठून चांगला पळत आहे आणि आज मथुर आणि पोलीस दादा नक्कीच तुफान स्पीड लागले या जोडीला आणि चांगली जोडी पळाली आणि आज एक फेरा मथुरचा काढलेला आहे. आताच मथुरच्या जो इंस्टाग्रामवर फॅन पेज आहे त्या फॅन पेजवरती व्हिडिओ पडली आताच, तेव्हा मी ती बघली आणि लगेच तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच आपला मथुर लवकरच आपल्याला घाटावर बघायला मिळेल, म्हणजे याच महिन्यामध्ये आपला मथुर आपल्याला घाटावर बघायला मिळणार आहे आणि मथुर आपला 100% 9 तारखेला पळताना दिसणार आहे. जर तुम्ही आता फेऱ्याचा व्हिडिओ बघला असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आपला लाडका मथुर 1001 बिंजोडचा बेताज बादशाह मथुर कसा पळाला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आणि मथुरचा आज तुफानी फेरा झालेला आहे, तर नक्कीच कसा पळाला आहे कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवायला विसरू नका. आपण बाजूला पूर्णपणे व्हिडिओ दिलेलीच आहे मथुरची. तर असेच नवीन नवीन अपडेटमध्ये आपण भेटूया आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद भावांनो सर्वांना आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.